भाजपाच्या अधिवेशनाची रूपरेषा कशी आहे यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळी 11 वाजता उद्घाटन होणार. सकाळी 11:30 वाजता चंद्रशेखर बावनकुळेंचा अध्यक्षीय प्रस्ताव मांडण्यात येणार. दुपारी 12 वाजता रावसाहेबजी दानवे राजकीय ठराव मांडणार. दुपारी 12:30 वाजता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं मार्गदर्शन असणार आहे. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मार्गदर्शन हे केलं जाणार आहे. दुपारी 3 वाजता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा समारोप करतील. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, भाजपाचं पुण्यामध्ये अधिवेशन होत आहे, कशा प्रकारची तयारी करण्यात आली, काय अधिकची माहिती?
नीलम, अगदी थोड्या वेळामध्ये जे ते या सगळ्या अधिवेशनाच्या कामकाजाला सुरुवात होणार आहे आणि आता आमदार असतील, मंत्री असेल आणि त्यांची नोंदणी करून त्यांना आतमध्ये यावं लागणार, त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेला जी आहे ती अगदी थोड्या वेळामध्ये जी आहे ती सुरुवात होणार आहे. संपूर्ण सभागृह जे आहे ते अतिशय व्यवस्थित पद्धतीने आणि नियोजित पद्धतीने जे आहे ते सजवलेलं आपल्याला या सगळ्या भागामध्ये पाहायला मिळतंय. कारण का भाजपचं अधिवेशन म्हणलं की त्याची तयारी जी आहे ती संघटनात्मक पदाधिकारी जे आहेत ते अगदी मायक्रो लेवलला करत असतात आणि तशाच पद्धतीचं नियोजन जे आहे ते संपूर्ण या अधिवेशनाच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पाहायला मिळतंय. आपण जर का पाहिलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे कालच पुण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यकर्त्यांना जे आहे ते मार्गदर्शन जे आहे ते केलं जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सभागृहामध्ये ज्या ठिकाणी हे अधिवेशन पार पडतं या सभागृहाला आज भाजपने जे आहे ते स्वर्गीय खासदार गिरीश बापट सभागृह असं नाव जे आहे ते या अधिवेशनाच्या काळामध्ये दिलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाजपचे कार्यकर्ते देखील आता या संपूर्ण अधिवेशनामध्ये जे निमंत्रित पदाधिकारी आहेत, म्हणजे भाजपच्या निमंत्रित पदाधिकारीमध्ये तालुका अध्यक्ष असतील, तालुकाचे मंडल अधिकारी असतील, मंडल पदाधिकारी असतील, जिल्हाध्यक्ष असतील, जिल्हा संघटक असतील आणि मग आमदार, खासदार, मंत्री या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. आपण जर का पाहिलं तर संपूर्ण मंच जो आहे तो सजलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बॅकड्रॉपवरती संघटन हीच शक्ती, हीच राष्ट्रभक्ती अशा प्रकारचं जे आहे ते त्यांचा स्लोगन या ठिकाणी आपल्याला लिहिलेला पाहायला मिळतोय. फुल्लू अष्टदिशा हा जो त्यांचा नेहमीचा आपल्याला नेहमीच्या बॅकड्रॉपवरती पाहायला मिळतं ते सध्या पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लक्ष विधानसभा हा देखील बॅकड्रॉपवरती जो आहे त्याचा उल्लेख केलेला पाहायला मिळतोय, कारण का विधानसभेच्या निवडणुका आगामी कालामध्ये होत आहेत आणि या निवडणुका होत असताना महाराष्ट्राच्या विधानसभेसाठीचं हे अधिवेशन किती महत्त्वाचं आहे याचा उल्लेख जो आहे तो या बॅकड्रॉपवरती केलेला पाहायला मिळतोय. आता लक्ष विधानसभा हे मुख्यतः विधानसभेचा सिम्बॉल आणि विधानसभा महाराष्ट्र राज्य आणि त्याच्यामध्ये कमळ आपल्याला या संपूर्ण बॅकड्रॉपवरती पाहायला मिळतंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती जे आहे ते विधानसभेकडे लक्ष जे आहे ते केलेलं पाहायला मिळतंय. विधानसभेच्या निवडणुका आगामी काळामध्ये होत आहेत आणि त्या पद्धतीने मार्गदर्शन जे आहे ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ शकतं आणि त्यासाठीची तयारी देखील जी आहे ती पूर्ण झालेली आहे.
रोहन, किती जण या अधिवेशनाला उपस्थित राहतील, किती लोकांसाठी बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आली, त्या संदर्भात काय माहिती आहे?
थोड्या वेळामध्ये साधारणतः 2 ते 2,500 पदाधिकारी जे आहेत ते या संपूर्ण अधिवेशनाच्या मध्ये सहभाग घेतील. पदाधिकारी म्हणजे अगदी तालुका अध्यक्षांपासून मंडल अधिकारी, मंडल पदाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा संघटक, जिल्हाध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री हे सगळे जण जे आहेत ते या अधिवेशनामध्ये सहभागी होतील आणि त्यांची पूर्ण नियोजन जे आहे ते पुण्याच्या पदाधिकाऱ्यांनी जे आहे ते या सगळ्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती केलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे थोड्याच वेळामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे येतील आणि त्यांच्याकडून प्रथमतः प्रास्ताविक केला जाईल आणि या प्रास्ताविकमध्ये शोक संदेश जो आहे तो पहिल्यांदा दिला जाईल. त्यानंतर अभिनंदनाचा प्रस्ताव जो आहे तो केला जाईल. मोदी सरकार आता जे आहे ते तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान होत आहेत आणि तिसऱ्यांदा जे आहे ते NDA सरकार बनवत आहे. तर त्या पार्श्वभूमीवरती पहिल्यांदा अभिनंदनाचा प्रस्ताव जो आहे तो चंद्रशेखर बावनकुळे ठेवतील आणि त्यानंतर राजकीय ठराव जे आहेत ते होतील. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला पाहणं आहे की या संपूर्ण अधिवेशनाच्या काळामध्ये नेमके कोणते राजकीय ठराव केले जात आहेत आणि महायुती संदर्भात काही बोललं जात आहे का, कारण का आपण जर पाहिलं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातून
जी रोहन, या संपूर्ण घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. पुण्यात ज्या ठिकाणी भाजपाचं अधिवेशन होणार आहे त्या ठिकाणाबाहेरचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
भाजप प्रदेशचं अधिवेशन आज पुण्यातील म्हाळुंगे या बालेवाडी स्टेडियममध्ये जे आहे ते पार पडतंय आणि आपण आता तिथेच आहोत. ही आपण जर का आसन व्यवस्था पाहिली तर अतिशय उत्कृष्टरित्या आणि व्यवस्थित पद्धतीने जे आहे ते भाजपने या सगळ्या स्टेजवरती जो आहे तो माहोल केलेला पाहायला मिळतोय. कारण का भाजप महाराष्ट्र प्रदेशाचं अधिवेशन होत आहे आणि स्वतः केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री असणारे अमित शहा या संपूर्ण कार्यक्रमामध्ये पूर्ण वेळ बसणार आहेत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते आढावा देखील घेणार आहेत. जर आपण पाहिलं तर अतिशय आपल्याला आठवतात की सागवान लाकडाच्या असणाऱ्या ह्या सगळ्या खुर्च्या ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत आणि सेम बांधणीतल्या ह्या सगळ्या खुर्च्या आसन व्यवस्था म्हणून वापरल्या गेलेल्या आहेत. प्रमुख मंत्री असतील, आमदार असतील, त्यांची बैठक व्यवस्था जी आहे ती या पहिल्या रांगेत असेल, तर पाठीमागे काही आमदार आणि संघटनात्मक पदाधिकारी जे आहेत प्रदेशचे किंवा केंद्रीय स्तरावरचे ते बसणार आहेत. आणि या संपूर्ण स्टेडियमला आज स्वर्गीय गिरीश बापट जे की माजी खासदार होते त्यांच्या नावाचं हे सभागृह भाजपच्या अधिवेशना काळामध्ये असणार आहे आणि याच अधिवेशनातून भाजप जे आहे ते त्यांच्या कार्यकर्त्यांना विधानसभेच्या निवडणुकीसाठीचे संकेत किंवा राजकीय ठराव जे आहेत ते दिले जातील. त्यामुळे या अधिवेशनाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं जे आहे ते लक्ष लागलेलं आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्या खुर्च्यांची व्यवस्था देखील या संपूर्ण परिसरामध्ये केलेली पाहायला मिळते. पुढच्या लाईनमध्ये सोफे असतील तर नंतर VIP कक्ष जे आहे ते या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतो आणि या सगळ्याची तयारी जी आहे ती सध्याच्या घडीला अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. साधारणतः 11च्या सुमारास प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून जे आहे ते या कार्यक्रमाचं अधिवेशनाचं जे आहे ते उद्घाटन होईल. अध्यक्ष प्रास्ताविक भाषण जे आहे ते करतील आणि या अधिवेशनाला या सगळ्याच्या माध्यमातून सुरुवात करतील आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या भाषणामध्ये काय बोलतायत या सगळ्याकडे संपूर्ण राज्याचं सध्या लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन ललितसह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.